लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी जो चौदावा ऑगस्टचा हप्ता आहे या संदर्भात स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी खूप महत्त्वाचे एका मुलाखतीदरम्यान त्यांनी अत्यंत महत्त्वाचे विधान केलेले आहे आणि ते विधान आपल्या चौदाव्या ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात आहे. आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट एकच म्हणजे आता ते संपूर्ण मुलाखतीपैकी आपल्या योजनेच्या संदर्भात फक्त एकच विधान कामाचं होतं आणि ते म्हणजे ऑगस्टचा हप्ता कधी येणार अशा प्रश्न त्यांना ज्यावेळेस विचारला गेला अशा प्रकारचा की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार आहे लाडक्या बहिणींना, तर आदितीताई तटकरे यांनी उत्तर दिलेलं आहे की लवकरच वितरण सुरू होणार आहे अशा प्रकारची त्यांनी माहिती जी आहे मुलाखतीदरम्यान दिलेली आहे. पण एक गोष्ट तुमच्या मनामध्ये अशी पडली असेल, लवकरच म्हणजे नेमकं कधी, कारण की आतापर्यंत तर वितरण व्हायला पाहिजे होतं. त्यामुळे माझ्या मते बघा लवकरच वितरण होणार यापेक्षा आतापर्यंत वितरण सुरू व्हायला पाहिजे होतं, त्यामुळे जी आर तरी आणायला पाहिजे. आज तुम्हाला सर्वांना माहीत नसेल तर मी या खूप दिवसापासून सांगू लागलो. आता बघा याचं एक हे पण तुम्हाला दाखवत आहे मी, म्हणजे एक त्याला आपण काय म्हणूयात एक राजपत्र पण दाखवत आहे आणि या नोटिफिकेशनच्या माहि याच्यानुसार आपल्याला स्पष्ट इथे क्लिअर वाचायला भेटेल बघा की आज पाच तारीख आहे आणि पाच तारखेची आज सुट्टी आहे. हे बघा हे बघा इथे लिहिलं आहे स्पष्ट, पाच सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टीची तारीख कायम ठेवण्यात येत आहे. म्हणजे आज पाच तारीख आहे आणि पाच तारीख असल्यामुळे आज आहे सुट्टी, त्यामुळे आज कोणत्याही प्रकारचा जी आर येण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे आज काय आहे, शुक्रवार आहे. आज कुठल्याही पद्धतीचा उद्या तर तुम्हाला माहिती आहे गणेश विसर्जन आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं उद्या वितरण होणार नाही. रविवारी तर जी आर येणारच नाही. राहिला मुद्दा मी तुम्हाला तीस तारखेपासून म्हणत होतो की वितरण मग खूप पुढे जाण्याची शक्यता आहे आणि ते पण मी सांगत होतो तुम्हाला आठ तारखेच्या नंतर. बघा इथे खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की नऊ आठ तारखेला पण वितरण होईल का यावर पण आता प्रश्नचिन्ह आहे, कारण की जी आरच आला नाही अजून पण. या बाबतीत सरकारने लवकरात लवकर जी आर आणायला पाहिजे. जी आर का आणत नाही मला तेच काही कळलं नाही. लवकर वितरण हो होईल एवढं म्हणून कसं चालणार, कारण की आतापर्यंत तर वितरण व्हायला पाहिजे होतं. एरवी अगोदर दोन दोन महिन्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये मिळायचे, आता तर पैसे ज्या महिन्याचे त्या महिन्यात तर सोडा, पण जी आर पण मिळेनच, साधे साधे जी आर पण काढल्या जात नाहीत. ही खूप म्हणजे दुःखद बाब आहे आणि याहून या योजनेला जे आहे किती सिरियसली हँडल केलं चाललं आहे हे पण क्लि क्लिअर होत आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी जूनपासून लाभ त्यांचा थांबवण्यात आलेला आहे तर त्यांची स्क्रुटिनी अजून किती महिने चालणार, दोन महिने, चार महिने, पाच महिने का वर्षभर चालत राहणार, यावर पण कोणत्याही प्रकारची क्लॅरिटी नाही. काही ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी पडताळणी झाली आहे ते मान्य करूयात, काही ठिकाणी आपण टेक्निकल अडचणी असतात ते पण मान्य करूयात, पण त्याची पण एक टाईम सीमारेषा जर ठरवून दिली तर माझ्या मते फायदा होईल. कारण की तो जो लाभ आहे म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्टचा ह्या तीन महिन्यांचा लाभ एकत्रित मिळणार का यावर स्पष्टीकरण जे आहे द्यायला पाहिजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाने मागचे जे हप्ते आहेत, पेंडिंग हप्ते पात्र लाभार्थी ठरल्याच्या नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये द्यायला पाहिजे. आणि याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत जी आर का येत नाही, फक्त लवकर वितरण होईल. याच्यातनं एक चांगली बाब काय माहिती आहे आपल्यासाठी, एकच बाब चांगली आहे की वितरण हे ऑगस्टचं होणार आहे. काही काही लोकांना तर असं पण वाटत होतं की होतं की नाही. मी तुम्हाला नेहमी सांगतोय, योजनेच्या बाबतीत काही होणार नाही, तुमच्या बाजूने आम्ही हमेशा उभे आहोत बोलण्यासाठी, पण वितरण वेळेवर व्हायला पाहिजे आणि त्याहीपेक्षा लवकरच वितरण होईल. यापेक्षा जून जुलैचे हप्ते पण जे आहे ते आणि ऑगस्टचा हप्ता हे संपूर्ण हप्ते एकत्रित द्या. आणि त्यासाठी किमान आता बघा सहा तारखेला जी आर निघणार नाही, सात तारखेला शनिवार आपला रविवार आहे त्या तारखेला निघणार नाही, आठ तारखेला तरी जी आर आणा, आठ तारखेला तरी किमान जी आर आणा, म्हणजे पुढचे मग आणखी दोन तीन दिवस तर जी आरमध्ये जाणार आहेत. त्यामुळे आता या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आता फक्त आणि फक्त याच हप्त्याचं वितरण देऊ नका, तर बाकीही जो हप्ता आहे म्हणजे जो सप्टेंबरचा हप्ता आहे दोन्ही हप्ते एकत्रित द्या, म्हणजे जे आहे योग्य न्याय मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. तुर्तास आपल्यासाठी चांगली बाब एवढीच आहे की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की लवकरच जे चौदाव्या ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भातचं जे आहे वितरण आहे तर ते लवकरच होईल, अशा प्रकारचं एवढंच विधान त्यांनी बोललेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.